दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सांगोला उपसा सिंचन योजनेचं भूमिपूजन काल सोमवारी लक्ष्मीनगर सांगोला तालुक्यामध्ये झालं. यावेळी शहाजीबापू पाटील यांनी ही जी योजना मंजूर करून आणलेली, ते माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी इथं भाषण केलं होतं. ही योजना मंजूर करून आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना मागील वर्षी या योजनेला पुन्हा मंजुरी मिळवण्यात आली होती. ही योजना खरं तर 20-25 वर्षापूर्वीची आहे, मात्र पुन्हा तिला सुधारित मंजुरी मिळवून याकरता म्हणून 850 कोटीहून अधिकचा निधी मंजूर करून आणण्यात आला होता. आणि या योजनेकरता म्हणून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि पालकमंत्री जयकुमार गोरे, आत्ताचे पालकमंत्री तेव्हाचे आमदार, यांनी खूप प्रयत्न केले होते. अनेक बैठकांना त्यांनी हजेरी लावली होती आणि devendra_fadnvis जे आत्ता राज्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा त्यांनी तगादा लावला होता. तेव्हा जलसंपदा मंत्रालय हे फडणवीस यांच्याकडे होतं आणि ह्या योजनेला मंजुरी आणण्यात आली होती. या भाषणामध्ये शहाजीबापू पाटील यांनी सांगितलं काल लक्ष्मीनगरमध्ये की ही योजने संपूर्ण श्रेय हे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांचं आहे. पहा काय म्हणाले शहाजीबापू पाटील.
ज्या दिवसाचा गेली 23-24 वर्ष झाला आपण वाट बघत होतो, खऱ्या अर्थानं तो दिवस आज उगवलेला आहे. आजी सोनियाचा दिनो अमृत मी पाहिला, दिवसच उगवलेला सोन्यासारखा दिवस आहे, वर्ण अमृताच्या धारा वाहत आहेत. असं चांगल्या दिवसाची व्याख्या ज्ञानेश्वर माऊलीने केलेली होती. माणसाला तहान लागली, आपण पाणी द्या बोलू शकतोय. पिकाला तहान लागली तर पीक सुकल्याला बघितल्यानंतर आपल्याला कळते या पिकाला पाणी पाहिजे. पण ज्या धरती मातेला तहान लागली तिचा आवाज कुणाला ऐकू येत नाही. आणि जोपर्यंत धरती मातेच्या मस्तकावर आपण पाणी टाकत नाही तोपर्यंत आपल्या पोटाला अन्न मिळत नाही. हजारो वर्षापासून जी गावं पाण्यापासून वंचित होती, कर्तृत्ववान माणसं असली तरी पाणी असल्यामुळे ज्यांना शेती करणं अतिशय कठीण झालेलं होतं, अशा 14 गावाला येत्या 2 वर्षात हिरवगार करणारी आजची योजना आदरणीय विखे पाटील साहेब आणि जयाभाऊ गोरे साहेब यांच्या हस्ते सुरू होत आहे. हा आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा एक अभिमानाचा दिवस आहे. मी एवढंच तुम्हाला सांगतोय आणि वेळ कमी आहे, मी जास्त बोलत नाही, की योजना फक्त आणि फक्त शहाजी पाटील एकट्यानं अजिबात केलेली नाही, माझ्याने होतही नव्हती. ही योजना मार्गी लावली ते आपले माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आदरणीय जयाभाऊ गोरे. 7 बैठका या कॅबिनेटच्या या योजनेसाठी झाल्या. आदरणीय फडणवीस साहेबांच्या प्रत्येक बैठकीला हे दोन नेते या उजनीसाठी, ज्या उजनीत यांचं तालुक्यातलं एकही गाव नाही, अशा योजनेसाठी हे दोघं हजर राहिले. आज या व्यासपीठावर खासदार साहेबांनी फेटा घेतला नाही, हार घेतला नाही. जोपर्यंत निरा देवधरचं पाणी सांगोला तालुक्याला मिळत नाही तोपर्यंत मी फेटा घेणार नाही असा त्यांनी पण केलेला. आणि ज्या दिवशी निरा देवधरचं पाणी आपल्या निरा उजवा कालव्यात पडेल त्या दिवशी बारमाही ब्लॉक झालेला असेल. 12 महिने हा कॅनल चालू राहणारा, एक दिवस बंद नसणारा, एवढं या ठिकाणी तुम्हाला मी खात्रीनं सांगतो. या चळवळीमुळे स्वर्गीय हिंदूरावजी नाईक निंबाळकरांनी दुष्काळी खोऱ्यासाठी निर्माण केलेली जी चळवळ आहे त्या चळवळीला खऱ्या अर्थाने यश निर्माण केलं ते jaykumargore साहेब आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर ह्या दोन नेत्यांनी. फक्त त्यांचाच तालुका नाही, मान तालुक्याचा विषय असो, फलटण तालुक्याचा विषय असो, आटपाडीचा विषय असो, खानापूरचा विषय असो, सांगोल्याचा विषय असो, जत तालुक्याचा विषय असो, प्रत्येक दुष्काळी तालुक्यासाठी या दोन नेत्यांनी पाण्यासाठी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या समोर आपला शब्द कामाला आणला आणि त्यामुळं आता दुष्काळी खोरं हे सुकाळी खोरं हे होणार आहे. जास्त बोलत नाही साहेब, एवढंच सांगतो तुम्हाला की कालच्या खासदारकीच्या निवडणुकीला आणि माझ्या काल अगोदरच्या आमदारकीला निवडणुकीला रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आपल्याला वचन दिलं होतं की या पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर होणार नाही म्हणून. आठवतंय का तुम्हाला? बरोबर मी बोलतोय? आणि मी तुम्हाला आमदारकीत 5 वर्षापूर्वी सांगितलं होतं की तालुक्यातलं एक गाव पाण्यापासून वंचित ठेवणार नाही. आणि आज माझे नेते असलेल्या विखे पाटील साहेबांना मी या ठिकाणी अभिमानानं सांगेन की सांगोला तालुक्यातल्या सर्वच्या सर्व गावांना कोणत्या नाही कोणत्या योजनेचं शेतीला पाणी मिळालं. 100% दुष्काळी असलेला तालुका आज 100% सुकाळी तालुका होणार आहे, बागायत तालुका होणार आहे. एकही गाव तालुक्यात दाखवायला असं राहणार नाही की ज्या गावाला पाणी नाही. प्रत्येक पाणीला गावाला पाणी मिळणार आहे. नदी 12 महिने वाहत राहणार आहे, कोरडा नदी वाहत राहणार आहे, मान नदी वाहत राहणार आहे.
कासाळ ओढा 12 महिने वाहत राहणार आहे. ह्या सगळ्या सुव्यवस्था केलेल्या आहेत आणि या पुढचा दिवस हा सांगोला तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतीला पाणी असलेला तालुका म्हणून या तालुक्याची व्याख्या होईल, एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.